मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल निकिताई ही कॅप्टन झालेली आहे. अरबाजने तिला सहज सहज नाही हो, भीक म्हणून कॅप्टन्सी बहाल केली. आता कॅप्टन झाल्यानंतर निकिता ही सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये I am the boss अशा पद्धतीने वागते आणि साहजिकच आहे ती बॉसगिरी दाखवणार, कारण तिला पहिल्या दिवसापासून बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन व्हायचं होतं. आता निकिताईची ही बॉसगिरी पाहत तिचे मित्रगण हे सुद्धा नाराज झालेले आहे. ज्या पद्धतीने निकी तांबोळी ही बिग बॉस मराठीच्या घरामध्ये वावरते वागते, तर हे वागणं तिचं तिच्याच मित्रांना खटकताना दिसते. बघा, तिचे हे चारही मित्र जसं की अरबाज, त्यानंतर बारकं, जान्हवी आणि वैभव रात्री एका ठिकाणी असे सगळे बसलेले आहेत, झोपलेले आहेत. आता इथे ते चर्चा करताना दिसत आहेत. पहिल्यांदा अरबाज सांगतो की थोडा थोडा उसका बिहेवियर चेंज हो रहा है. तर इथे जान्हवीताई येते आणि सांगते, हो तुला पण असंच वाटतं ना, तेरे को भी यही लगा था ना, अरे मैं मैं बराबर इंसान को पहचानती हूँ. मला पण तसंच वाटलं. तिच्यामध्ये आता चेंज होताना दिसतोय. आता इथे आहे ना तो अरबाज त्या बारक्याला विचारताना दिसतोय, तुला काय वाटतं रे, निकीचं वागणं चेंज झालंय? सांगतो, मला काही विचारू नका, मी याच्यावरती काहीच बोलणार नाही, मी बोलल्यानंतर हे सगळं दाखवलं जातं बाहेर आणि मला याच्यावरती काय बोलायचं नाही. तर इथे अरबाज हसायला लागतो. पण अरबाजने इथे जे काही दोन तीन वाक्य सांगितले ना ते खरंच आहे. अरबाज काय बोलला की मी कालपर्यंत तिथे होतो आणि आज मी इथे येऊन तुमच्यासमोर खाली येऊन बसतोय, झोपतोय. म्हणजे बघा बिग बॉसचा गेम कसा आहे. बिग बॉस हा झोपडीतनं त्या चांगल्या घरामध्ये बंगल्यात नेतो आणि बंगल्यातनं मग राजमहालमध्ये नेतो आणि राजमहालातनं थेट तुम्हाला तुमची येऊन जागा दाखवतो. आणि अजून एक जे वाक्य होतं ना अरबाजचं ते खरंच छान होतं. ज्याला मी खायला दिलं त्यांनी खाल्लं, ढेकर दिला आणि तीच व्यक्ती माझ्या आता कपड्याला येऊन हात पुसते. अरे अरबाज दादा, हाच निकीचा गेम आहे, तुम्ही समजत नाही. आज तुम्हाला तिच्यामुळे कॅप्टन पदावर पाणी टाकावं लागलं, उद्या बरंच काही टाकावं लागणार आहे. खरं तर हे लोकांना अजिबात समजत नाही आहे निकीचा गेम, अगदी आंधळा विश्वास ठेवून आहे. आज जान्हवी पण ज्या पद्धतीने सांगत होती ना की मला तिचं वागणं जेव्हा ती कॅप्टन झाली ना तेव्हापासून खटकते, परंतु मी तुम्हाला सांगू शकत नव्हते कारण तुम्ही काय रिॲक्ट व्हाल. अरबाज तर आज स्पष्टपणे सांगत होता की खूप वागणं तिचं बदललेलं आहे. जशी अगोदर बोलत होती तशी ती आत्ता बोलताना दिसत नाहीये. <laughs> बघू आता अजून पुढे काय काय या सगळ्यांचं पाहायला मिळतं. पण निकिताई ही बदलणार होतीच, तिला कॅप्टन पद पाहिजेच होतं आणि कॅप्टन पदाचा आता रुबाब ती घरामध्ये करताना दिसणार आहे. तर निकी आणि निकीच्या या मित्रांबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.